नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach Prem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच इंटरेस्टिंग ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत पाहायला मिळतं की काव्या आता पार्थचा रुसवा घालवण्यासाठी देशमुखांच्या घरी आलेली असते. त्याचा रुसवा घालवण्यासाठी काहीही करायला ती तयार असते, प्रेमासाठी आणि पार्थला मिळवण्यासाठी काही पण. तर त्यांचा तो रुसवा घालवण्यासाठी अगदी मनापासून प्रयत्न करत असते. पण पार्थ तिच्याकडे बघतही नसतो ना त्याच्याशी बोलत असतो. तोही काय करणार म्हणा, तोही खूपच दुखावलेला होता. पण मात्र काव्यही खूपच जिद्दी होती. ती आता पार्थचा रुसवा घालवल्याशिवाय राहणार नाही. तर आता काव्या रुसवा घालवण्यासाठी आणि पार्थला हसवण्यासाठी नवीन नवीन आयडिया शोधत असते. तेव्हाच तिला आठवते की उद्या ख्रिसमस आहे. त्यामुळे आता ती ठरवते की मी आता सांताक्लॉज म्हणूनच पार्थला भेटायला जाते, म्हणजे त्यांना मी ओळखू येणार नाही आणि ते माझ्याशी बोलतील, तेवढाच आम्हाला थोडा वेळ तरी भेटेल, असं आता काव्या ठरवते. काव्या आता सगळ्यांना सांगते की मी आता माझ्या आईच्या इथे चालली आहे, मी उद्या परत येईल. आता ती मोहित्यांच्या घरी न जाता सांताक्लॉजचा लुक घेऊन रात्री परत देशमुखांच्या इथे येते. तेव्हा आता त्यांच्या अंगणामध्ये छानपैकी ख्रिसमस डेकोरेशन केलेलं असतं. तेव्हा काव्या तिथे येते, तिथेच पार्थही असतो. आता काव्याने अशा प्रकारे सांताक्लॉजचा लुक घेतला होता की ती कोणालाच ओळखू येत नव्हती. अगदी पार्थलाही ती ओळखू आली नव्हती. त्यामुळे आता ती आवाज बदलून त्यांच्या सगळ्यांशी बोलत असते. सगळेजण तिथे असतात. तेव्हा आता ती सगळ्यांना गिफ्ट देते आणि नंतर पार्थला गिफ्ट देते. आता ती गिफ्ट पार्थ त्याच्याकडून घेतो. पार्थ मनातच काव्याला खूपच मिस करत असतो. त्याला प्रत्येक सणवारात, प्रत्येक सुखदुःखात काव्या त्याच्यासोबत असण्याची सवय झाली होती. त्यामुळे त्याला आता असं वाटत होतं की काव्या आता माझ्यासोबत असत्या तर त्या सांताक्लॉजसोबत आम्ही दोघांनी खूपच मजा केली असते. तेव्हा तो सांताक्लॉजकडे नीट बघतो, तेव्हा त्याला ती ओळखू येते. तेव्हा ही फिसकरणारी मांजर इथे काय करते, ती तर सांताक्लॉज बनली. आता मात्र तो पूर्ण पुन्हा रुसतो आणि आता काव्या त्याचा रुसवा घालवत म्हणत असते, काय हो बाळा, काय झालं तुला, हे गिफ्ट आवडलं नाही का? सांताक्लॉज कोण तुला दुसरं कोणतं गिफ्ट पाहिजे का, असं ती म्हणत असते. तेव्हा पार्थ तिच्याशी बोलतच नाही. ती म्हणते, देशमुखांचं बाळ खूपच रुसलंय वाटतं. तेव्हा आता काव्या त्याच्यासमोर छान असा सांताक्लॉजच्या वेशात डान्स करत असते. छान असा कॉमेडी डान्स करत असते, जेणेकरून ते बघून तरी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येईल. पार्थच्या चेहऱ्यावर स्माईल तर येत होतं, त्याला खूपच हसू येत होतं काव्याचा डान्स बघून. पण आता तो चेहऱ्यावर हस हसू येते असं एक्सप्रेशन देत नाही, तो रुसलेला आहे असं दाखवत असतो. तर आता काव्या मग त्यालाही डान्स करायला ओढून घेते. तेव्हा पार्थ जातच नसतो. मग आता काव्या त्याला बळजबरी ओढून घेते आणि त्याच्यासोबत डान्स करत असते. तेव्हा आता पार्थ काही वेळासाठी का होईना पण त्याचं दुःख, त्याचं टेन्शन विसरून तो आता काव्यासोबत आनंदी होता. आणि आता काय काव्या त्याला डान्स करता करता मिठी मारते आणि म्हणते, देशमुख यांच्या बोक्याचा रुसवा गेला की नाही अजून पार्थ? सोडा ना हा रुसवा प्लीज, तुम्ही एकदा मला एक संधी द्या, आपल्या नात्याला एक संधी द्या, माझ्या प्रेमाने प्रेमाला एक संधी द्या ना पार्थ, असं आता काव्य म्हणत असते. तेव्हा आता पार्थ तिचे एफर्ट्स पाहून त्याला त्यालाही वाटत असतं की काव्याला एक संधी द्यावी, पण मात्र तो आता काही बोलत नाही. तेव्हा आता काव्य म्हणते, मला माहिती तुम्ही नक्की मला एक तरी संधी द्याल, असं आता म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, मालिकेत असा ट्विस्ट आला तर तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.